सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
सावधान! खाद्यपदार्थासाठी वर्तमान पेपरचा वापर ठरू शकतो धोकादायक. खाद्यपदार्थ पॅकिंगसाठी सर्वच ठिकाणी वर्तमानपत्राचा सर्रास वापर केला जात आहे. वर्तमानपत्रामध्ये खाद्यपदार्थ पॅकिंग करणे, त्यावर भोजन करणे आपल्यासाठी जीवघेणे ठरू शकते. छोटे मोठे हॉटेल, खानावळी, टपऱ्या, बेकरी आणि रस्त्यावरील खाद्यपदार्थ विक्रेते पॅकिंगसाठी वर्तमानपत्राचा वापर करताना आपल्याला दिसत असतात. काही वेळा आपण सुद्धा चपाती, भाकरी गुंडाळण्यासाठी वर्तमानपत्राचाच वापर करत असतो. अनेक वेळा तर आपण वर्तमानपत्राच्या ताटीसारखा वापर करून आपण त्यावर भोजन करत असतो. पण हे आपणास माहीत आहे का? वर्तमानपत्र छपाईसाठी जो पेपर आणि शाई वापरली जाते ती मानवी आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक असते. आपण दैनंदिन जीवनात अनेक वेळा वडापाव, भजी, समोसे, भेळ, फरसाणा तसेच अनेक तेलकट पदार्थ वर्तमानपत्रात पॅकिंग करून त्यावर आपण आवडीने खात असतो. पण वर्तमानपत्र छपाईसाठी वापरण्यात येणारी शाई गरम आणि तेलकट पदार्थामध्ये सहज मिसळली जाते आणि आपल्या पोटात जाते. त्यामुळे पोटाचे विकार, इन्फेक्शन, जठराचा कॅन्सर, अंधत्व येणे तसेच इतरही अनेक भयानक आजार होऊ शकतात. याबाबत एफ एस एस आयने चिंता व्यक्त केली आहे. तसेच खाद्यपदार्थ पॅकिंगसाठी वर्तमानपत्र वापरावर बंदी घातली आहे. तरीसुद्धा असे प्रकार दैनंदिन जीवनात पाहायला मिळत असल्याने मानवी आरोग्य संकटात सापडले आहे. शेवटी आपले आरोग्य आपल्याच हातात असते. आपण जे खातो त्याचा चांगला किंवा वाईट परिणाम आपल्या शरीरावरच होत असतो. आपण काय खातो यापेक्षा खाण्यासाठी कशाचा वापर करतो, किती स्वच्छतेचा वापर करतो हेही पाहणे अत्यंत गरजेचे असते. तेव्हा आजपासूनच खाद्यपदार्थ पॅकिंगसाठी वर्तमान पेपरचा कोठे वापर होत असेल तर त्याला विरोध करा आणि स्वतःही खाद्यपदार्थ खाण्यासाठी वर्तमानपत्राचा वापर टाळा. खाद्यपदार्थ पॅकिंगसाठी बटर पेपरचा आग्रह धरा. भाकरी, चपाती गुंडाळण्यासाठी स्वच्छ सुती कापडाचा वापर करा. स्वतः सावध राहा, इतरांना सावध करा. सुरक्षित आणि आरोग्यसंपन्न जीवन जगा. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.